अरे भैड्या एवढ्या मोठ्या मकत कशाला आनलय मला?
तुला कुठनं आनलय मी?
घरनं.
घरनं आणलंय का नाही? मग काय तरी तुझ्यासाठी स्पेशल आहे, कळालं का?
बरं, काय स्पेशल आहे ते सांग.
ते स्पेशल काय आहे सांग का तुला? घरनं आणलंय बरोबर का मी?
हा.
ते कशासाठी आणलंय माहिती आहे का?
कसं
ही तो डोक्यावर काय दिसतं एवढं मोठं?
आबाळ.
आभाळ आहे का नाही?
हाय की.
तू बघितलं होतं का ह्याच्या आधी आभाळ?
आता रोज बघते की.
पण नीट बघितलं नव्हतं, नीट बघ आणखी एकदा.
हा, बैल.
आभाळा दिसतं ना?
हा.
मग ते तुला दाखवण्यासाठी आणलं होतं बघ.
अरे गईबाने, मग घरनं पण दिसत होत की.
अगं पण घरनं नीट दिसत नव्हतं ग, ती अडचण येत होती जरा, पुढं झाडं ही होती, त्याच्यामुळं म्हणलं.
हा, मग झेंडूची बाग लाव.
कुठं लावायची आता?
आबाळात.
आभाळात लावायची होय झेंडूची बाग?
हम्म.
नग नग बाबा. ती हा, नाही नाही, तसं नाही व्हायचं.
फुलं तोडायलाच नाही ती काय? मग?
काय होईल सांगू का? वारं लागल्यावर ती झाडाची असते ती का झेंडूची, त्याची फुलं लागलेली असते, ती फुलं पडते वरनं आणि पोरी मग आयत्या घेते ना फुकाट. त्यांच्या ती कोण पैसे देत असते आपल्याला वरनं पडल्यावर मग.
लय खडूस माणूस आहे.